नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शहाण्णव रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक दोनशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक दोनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रीड, आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक अकराशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे तीन रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक चारशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक आठशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. औरत शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तरी होते अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.